नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर बाजारात गाई आली तर मोठ्या प्रमाणात मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते कमेंटद्वारे कळवायचं, त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगा. आपली एक कमेंट देखील लाख मोलाची आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण बाजारचा अहवाल त्या ठिकाणी समजून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, बैल बाजार असेल, कालवड बाजार, खिल्लार गाय बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण सांगोला बाजारामध्ये येणाऱ्या पशूंची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी जर समजा कोणाचा अजून चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करा. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कुमटं कोरेगाव.
हां, बर.
कुमटं कोरेगाव.
किती वेळ येतात आई?
पहिल्यावर बच्चे.
पहिला रो. दाताला चार दात.
चौशी.
मित्रांनो बघू शकताय, पहिलं रोय. टिपेला वगैरे कसं आहे. किती दिवस बाकी आहेत?
22 तारखेला 9 महिने पुरे होते.
22 तारखेला 9 महिने पूर्ण होत्यात. किती किंमत सांगताय?
75.
75. कितीपर्यंत येईल?
फायनल 5,000 रुपये आलं तर द्यायची.
65ला सोडाई. बर, बघू शकताय.
चाललंय चाललंय भाव, चाललंय भाव. आई घाली पंप मागते खरं.
हो, किती आणले त्या काही?
5.
5 आणले होते. बरं, हे किती वेळ? पहिला रोज आहे.
ही पण पहिल्यावरच आहे.
दाताला कसा आहे?
चौशे.
4 दात. किती दिवस बाकी दिला?
तिला 10-12 दिवस बाकी आहेत.
किंमत काय सांगता येईल?
किंमत आहे 70,000 रुपये सांग.
कितीपर्यंत मागतील काय?
50-55ला मागतील.
किती आलं तर सोडायला? कितीपर्यंत आलं तर देईल?
50,000 रुपये आले तर द्यायचे.
50ला देईल. दाताला कशी म्हणला?
चौशे.
4 दात. ती पलीकडले ती तुमच्याकडलीच आहे?
नाही.
नाही. किती आणले होत्या?
5.
2 राहिले त्या.
2 राहिले.
बरं, काय बोलीत गाय मिळते त्या?
काय गेलं असे आहे तेच, चांगले गेलं चांगलंच मार्केट आहे.
हा, नाही तसं नाही, आपल्याकडे काय खात्रीत गाय मिळते असं?
खात्री काय पहिल्यावर जाणारच, काय खात्री द्यायची शेत.
बरं, समजा काही सड बंद वगैरे असलं
हा सडमुख्याला अंग भरला मालक आम्ही.
आहे ना? बर, मोबाईल नंबर आहे तुमचा?
96 04 04 63 19.
होय होय. 63 19.
19. हा.
ठीक आहे, धन्यवाद. भैया नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. बर, किती वेळ येतात आहे?
किती वेळाच आहे?
किती वेळा आहे? दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेताला किती चालले? 9-9 लिटर एका टायमाला. बर, कितीला झाला व्यवहार?
यावर ते 70ला.
70ला झालाय. बर, किती दिवस बाकी दिला? किती दिवस बाकी आहेत?
मित्रांनो बघू शकताय 70,000ला या गायचा व्यवहार झालेला आहे. कुठं दिले मामा गाय?
हे गुलबर्गा.
गुलबर्गा. गुलबर्ग्याला दिले काय?
हां.
किती गाय आणल्या होत्या?
10 आणले होते.
10. किती किती दिल्या?
6 दिले ते.
साहेब 4 राहिले त्या.
4 होते.
कसा आहे बाजाराचा?
बरा आहे बाजारात.
बरं, घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
दोन्ही चांगला आहे.
दोघांनाही चांगला आहे.
हो.
कुठं दिली ही गाय?
ही गुलबर्गा.
गुलबर्ग्याला दिली काय? बरं, आता ही तुमच्याकडलीच आहे?
हा, दिली ती बी आपल्याकडलीच.
दिली आहे? कितीला दिली?
हे 70 दिली ही बी.
ही बी 70ला दिली आहे. दाताला कशी?
7 आता हे.
साय दाते. त्या दोन्ही पण दिल्या काय? ह्याने घेतले त्या?
हो, यांनी घेतली.
बरं, कुठल्या गावचा आहे? कर्नाटक.
गुलबर्गा.
हां, बघितलंय का? बरं बरं बरं. काय बोलली दिली त्या गाय?
ही 9-9 लिटरच्या बोली दिली.
9-9 लिटरच्या. बरं. कृषी कट्टा. कृषी कट्टा.
नको राहू दे. हा, गोडास.
दादा मोबाईल नंबर द्या तुमचा.
99 21 41 75 11.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो ह्या दोन गाई 70च्या भावात दोन्ही दिलेले आहेत.
हा हा, आडवा. ए शरीफ, तिकडे काय असतं तू?
गुलबर्ग्याला ठिकाणी गेलेले आहेत, त्या मालकाने घेतलेले आहेत.
इकडे.
हा, कृषी कट्टा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. जवळा.
सांगोला जवळा.
हा.
बर, कसं आहे दाताला ही?
दाताला 4 दात.
4 दात. किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस बाकी आहेत.
20 दिवस.
हा.
पहिला रोज आहे ना?
हा, पहिला 4 दात वासू.
बर, किती चालेल दुधाला अंदाज?
दुधाला 10 11 10 11 10 11 लिटर चालेल पहिल्या येताला.
चाल. काय किंमत सांगताय?
किंमत 1.5 लाख सांगितले.
1.5 लाख सांगितले.
हा.
बर, किती आलं तर सोडा द्यायला?
1.47ला. हा.
1.47 पर्यंत द्यायचे.
दिले दिली दिली.
कितीपर्यंत दिले? दिले.
हा.
बर, कोणा कुठं दिले? कोणी घेतले?
शेतकऱ्यान.
शेतकऱ्यांनी घेतले काय?
हा.
बघू शकताय मित्र,
ही जोडा घेतला शेतकऱ्यान.
ही आणि हे पण घेतले का?
हा. 3 लाखाला जोडा घेतला ही.
बर, ही 1.5 लाखाला, 3 लाखाला.
3 लाखाला, 3 लाखाला. हा.
तर मित्रांनो बघू,
1.5-1.5 लाखाला जोडा घेतलाय.
इकडे या, पुढे या, ह्याच्याकडे या.
हे 2.5 लाखाला जोडा घेतलाय.
दिले हे पण?
हा, हे बी 2.5 लाखाला जोडा घेतला. ही आदत बच्चा, ही 4 दात बच्चा.
बर, कुठे दिले? ते आदत आहे, ही 4 दात, 2.5 लाखाला दोन.
हा हा हा, 2.5 लाखाला.
बर,
सचिन दादा 7776069606.
ठीक आहे. इकडल्या त्या
हे राहिले ते.
किती आणल्या होत्या?
7 गाई आणले होते.
7 आणल्या होत्या. काय वैशिष्ट्य आता तुम्ही एवढ्या महाग गाई दिले त्या?
हा हा.
इकडे देणार का दूध ही?
दूध देणार गॅरंटी.
बर, किती किती चालतील?
ही 20 लिटर चालते, ती 25 लिटर, ती 25 लिटर आणि ही 10 लिटर, ही 20 लिटर
10 10, हे 20 लिटर देणार.
देणार फिक्स.
बरं, काय बोलीत गाय मिळते तुमच्याकडे?
गॅरंटीवर येते ती.
काय कशाची गॅरंटी देता?
जात गोत बघून घेतोय गाय हो.
बरं, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते त्या सगळ्या?
ही जर्मन ब्रीड, ही जर्मन ब्रीड, ती HF.
ही पलीकडलं जर्मनच आहे काय? ही बी जर्मन मधले, ती HF मधले.
हा.
बर,
तिन्ही चारी चारी HF आहे ते.
चारी पण इच्छा जायचं आता जर्मनी म्हणलंय पलीकडले काय?
हा ती ती हा वासरू हे सांगोला तालुक्यात एक नंबर वासरू आहे.
बर, आता सध्या.
हा आता सध्याला
बर, चांगला त्याला
दरवेळ आला असता तर गिऱ्हाईक बिराक असला असता तर वासरू 2 लाखाला बी एका मापात होतो वासरू.
होत.
हा होत.
बर बर, धन्यवाद.
ही विकली बा.
कुठलं हे कितीला दिले हे?
ही 1,55,000 दिले.
1.55. किती बोलीत दिले दूध आहे?
हिला ही 28 लिटर बोलीतली.
28 लिटरच्या.
हा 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 रणजित दादा.
तुमच्या सगळ्या मोठ्या मापा या काय मिळते का? बर, रणजित दादा कडल्या काय?
हा
बर, ठीक आहे, धन्यवाद.
चालते धर.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
कोसारी.
कुठं आलं?
जत.
जत. दाताला कसे काय?
चार दादा ती दात तिसरं आहे.
चार दात. किती वेळ येतात? पोटातलं तिसरा आहे.
तिसरं आहे.
दुसऱ्या येताला किती चालले?
24.
24.
हां.
12 12.
हो.
शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हां.
बा, किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस.
10 दिवस. दूध किती दिलं म्हटलं बाया?
हां, 24.
24 देते.
हो.
कास कमी दिसते.
अजून हे करायचं हो.
करणार आहे काय कास? किती किंमत सांगताय?
95 95.
95. कितीपर्यंत मागितले काय?
हां, मागितले 80.
80ला मागितले काय? बर, किती आणले आता काय?
एकच आणले.
मोबाईल नंबर सांगा.
9764164253.
बरं, फायनल कितीला द्यायची ती?
हां, 85.
85. ठीक. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
खूप संगी मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा खूप सोंगे. दोन्ही तुमच्याच आहे त्या?
ही दोन आहे, ते आहे, ते एक आहे, तीन गाय आहेत.
ती तुमच्याकडलीच आहे. किती वेळ आहे?
ही तिसऱ्या येताची.
किती दूध दिले गेल्या वेळात?
हा येईल झाल्या एक 10 दिवसात येईल.
दूध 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 किती दिले गेल्या वेताला?
20 लिटर दिले दोन टायमात.
20 लिटर. किती किंमत सांगताय?
तिची 65,000 सांगतोय.
65. कितीपर्यंत मागते ती काय?
60 पर्यंत द्यायची फायनल.
60ला दे. बरं, हिला
ही येईल या येऊन एक 10 दिवस झाले आज.
दूध किती चालू आहे?
पहिला राईस सध्या दोन टायमात एक 15 लिटर दूध चालू आहे.
बर, हिला केवढ्याला द्यायचे फायनल?
तिला 50 आलं तर द्यायची फायनल.
50. आणि हिला?
ती पार्टी येऊन एक 4 महिने झाले, तिला 10 लिटर दूध आहे दोन टायमाचं. ती 25ला द्यायची फायनल.
25ला दे. तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
दाताला सर व्यापारी.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9764291169.
बरं, काय बोलीत देताय काय?
हा सडा भांड्याच्या बोलीत घे देणार आणि जी येलेली आहे तिला दुधाच्या बोलीत.
काय कशा बोली? सडा भांडा बोली. हां, बर, ठीक आहे, धन्यवाद. मोबाईल नंबर दिला?
9764291169.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजारामध्ये आता मोठ्या प्रमाणात गाय आलेल्या आहेत या. तर आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असला तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. धन्यवाद. आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबू.